सुप्रसिद्ध पार्श्वगायक सुदेश भोसले यांच्या कुटुंबात सध्या आनंदाचे वातावरण आहे. त्यांची लेक श्रुती भोसलेनं गुपचूप साखरपुडा उरकला असून या खास क्षणांचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. श्रुतीचा साखरपुडा अभिनेता प्रतीक देशमुख सोबत पार पडला आहे. साखरपुड्याच्या या समारंभात केवळ जवळच्या नातेवाईक आणि मित्रपरिवार उपस्थित होते. श्रुतीनं या प्रसंगासाठी गोल्डन डिझायनर साडी परिधान केली होती, तर प्रतीक देशमुखने गोल्डन रंगाचा कुर्ता परिधान करून तिच्या लुकला परफेक्ट साथ दिली. दोघांचे एकत्र फोटो सोशल मीडियावर पाहता चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला आहे. श्रुती भोसलेनं स्वतः आपल्या सोशल मीडियावर हा आनंदाचा क्षण शेअर करत चाहत्यांना आपल्या आयुष्यातील या नव्या टप्प्याची माहिती दिली. अनेक कलाकार आणि सुदेश भोसले यांचे सहकारी गायक यांनी देखील या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. प्रतीक देशमुख हा अभिनेता, लेखक, निर्माता आणि इंजिनियर आहे. त्याने मराठी मालिकांपासून ते सिनेमांपर्यंत विविध भूमिकांमधून आपली ओळख निर्माण केली आहे. सुदेश भोसले यांच्या लेकीचा साखरपुडा एका प्रतिभावान कलाकारासोबत झाल्याने चाहते उत्सुकतेने त्यांच्या लग्नाची वाट पाहत आहेत.